तर आजचा विषय असा आहे की मी काल शेतावरून आलो तेव्हा जी भाताची कणसं होती ती साई सलामत होती, पण मी आता थोड्याच वेळात गेलो आणि तिथं बघायला गेलो तर पूर्णपणे ती कणसं खाल्लेली आहेत. तेच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आणि आत्ता सकाळी वाजलेले आहेत 7:30च्या आसपासचा हा टाईम आहे, थोडा थोडा दव आहे, पण मी तुम्हाला आता दाखवतो. आता तिथंच आलेलो आहे बांधावर. आता तुम्ही बघा कशी कणसं खाल्लेली, पूर्णपणे मी शेतात उतरूनच दाखवते तुम्हाला. ही बघा, काल इथंच ही कणसं अशी भरलेली की पूर्णपणे हे असे बारीक बारीक हे दाणे खाल्लेले आहेत. हे पूर्णपणे असे खाल्लेले आहेत. ही तुम्ही बघू शकता बाजूला किती लांब लांब कणसे होत्या, पण अर्धवट त्यांची ही कणसं पूर्णपणे अशी खाल्लेली आहे. हे बघा, अशी जवळजवळ ही अर्ध्या बाजूची पूर्णपणे अशी वरपल्यासारखी वाटतात. ही रानडुकरंसुद्धा अशी वरपतात, पण ही रानडुकरांनी वरपलेली नसून ही बारीक पक्षी त्या सुगरणी आहेत. तो बघा, त्या तिथे एक सुगरणीचा तुम्हाला दिसतच असेल, सुगरणीचा एक घरटा बांधला आहे तिथं. आणि अशा बऱ्याचशा सुगरणी आहेत त्या बाजूला आहेत, आंब्यांच्या त्या साईडला आहेत. इकडं काहीच म्हणजे बाजूला शेती लावल्यानं कारणाने ही बारीक सुगरणी वगैरे इकडे इकडे येतात. आता तुम्हाला दिसत नाही, पण त्या साईडला आहेत ते. तो तुम्हाला तो पक्ष्यांचा एक घरटा फक्त आहे इथं, पण त्या साईडला जास्त पक्ष्यांची घरटे असल्या कारणाने इथं सर्व पक्षी ह्याच म्हणजे एक छोट्या आपला एक चोंडा बोलतात ह्याला, एक ह्याच्या येतात. तुम्ही बघू शकता कसे खाल्लेत त्यांनी. आता ते त्या साईडला पक्षी आलेत नाही, नाहीतर तुम्हाला दाखवलेच असते.